संभाजीनगर इथून जरांगे पाटील लाईव मुंबईच्या तयारी संदर्भात आणि फडणवीस यांच्या संदर्भात जरांगे पाटील काय म्हणतात समिती आली होती जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले काय मोदीच्या अडचणी केलेल्या शिष्टमंडळाला आमचं म्हणणं काय माननीय शिंदे साहेबांच्या समितीकडे आमचा मागण्याच नाही आमच्या मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाही शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाहीये रोसवा पण नाहीये काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्ड हो? मधून नोंदी शोधून काढावे ज्या नोंदी शोधल्या त्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावं आणि ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिडी देण्यात यावी आणि त्यांनी जे काही काम केलंय त्याचा अहवाल सरकारला सादर करावा तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी गुतलं नाही आमचं काम आता सरकार पासून मराठा आणि कुंडी एके हा आर तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख निधीचा अहवाल राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेटिअरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समिती चालते करते आणि सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर देणं शिंदे समितीनं सरकारला देणं आवश्यक सरकार जर म्हणलं तर एक मिनिटात अहवाल देतील आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला अहवाल देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या नाही शिंदे समितीचं आम्ही कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्यात त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जावं आमचं काही म्हणणं गराणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी ते जर गराण असतं तर व्हॅलिटी कोण देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकार हे देत नाही परत ज्या नोंदी सापडल्यात त्याचे कुणबी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेबाचं मला वाटतं मंत्रालय येते ते देत येत मग हे जाणून बुजून चाले समिती तर नोंदी शोधती शोधत नसते तर त्यांनी शोधावं एवढं त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राहो ऑफिसच नाही कुठं काम करायचं शिंदे समितीने किती एखाद्या जातीच्या गरीबांच्या लेकराला येड्यात काढावं हे पण कळालं पाहिजे तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी येडे त्यांना काही कळत नाही तुम्ही समितीला वाढ दिली हो पण तिच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅजिटियरचा तिन्ही पण नाही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही वाचून झालं ना कदरले ते ज्या वेळेस त्याच्या तारदर साहेबच होते आधी त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होतं त्याच वेळेस झालं होतं आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी हत्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट फडणवीस साहेबांकडे शासकीय नोंदी आहेत दस्तऐवजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं कोणीच नाही अडू शकत ते द्यायचं नाही म्हणल्या याला अडमोठी भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय म्हणाव त्यांना हो का मान्य करा आमच्या त्यांच्या हातात दे सरकारच्या हातात येते आमचं भांडण आणि मागण्या सरकारशी पण शिंदे समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे शिंदे समितीकून जर काही आडमोठ्यापणाची भूमिका सरकारनं केली नसती असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे होता ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तरी एक भाग झाला गॅजेटेयरचा ते तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं सरकार आडमुठ्या भूमिकेत नाही शिंदे समितीला काम करू देते दुसरं जो ला ला, हो, ला। तुम्ही अहवालात ठेवून लाख नोंदीचा स्वीकारला अहवाल तो नंतर मराठ्यांनी कुणबी एक एक आदेश काढायला पाहिजे का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो कोट्याचे केसेस केल्या घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेले कुटुंबांचे पैसे रोखले राह रो। त्यांच्या नोकऱ्या रोखल्या इतका द्वेष मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्याला ला असावा इतका द्वेष शिंदे समिती आत्ता पळती कुठे झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आता म्हणजे त्यांना सामान्य मदत वाढली आताच कस काय शिंदे समिती नगर आली हो आम्ही गुं कष्ट कष्ट आम्हाला आत्ताच कस काय आली इतक्या दिवसात कोणती आली काय नादी लावायचं आम्हाला फडवीस साहेब आम्ही नादी लागत नाहीत तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं म्हणजे मागण्या तुमचं आणि खापर शिंदे समितीवर पुढे टाका तुम्हीच उलट जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगर मधून सांगतो फडणवीस साहेब तुम्ही शहाने असाल आमच्या हक्काचा दस्तावेज आहे गॅजेटेरे त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून घ्या लोक तुमचे पाठ थोपटतील आणखीन संधी गेलेली मी एकदा जर सत्तावीसला अंतरवाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण आडीत आहे तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि मराठ्यांना यावेळेस शस्त्र उत्सावं लागतंय लोकशाहीचे पर्याय ना शस्त्र उत्साहच लागतय जे लोकशाहीचं शस्त्र आहे ते उत्साह लागत आहे आणि मुंबईत यावं लागतंय कोण आलं होत ते बघतो